ए चू, आवाज बंद कर, कॉपीराइट व्हिडिओला. बघा,
नरम आहे.
एक नंबर वाटत ना पुरीसोबत चिकन गरम गरम. दोन दिवस आम्ही नव्हतो म्हणून आम्ही घर एकदम सुना सुना असेल ना.
हा, मग गोंगाट कमी होता.
काय
गोंगाट कमी होता
गोंगाट कमी म्हणजे आमचं गोंगाट असते का माझा?
तुझा.
वा वा, याच्या सोडू कुठे चावले बघा नाकाला.
निशार आहेत धीरे धीरे आयुष्यभराचे.
बघू इकडे, बघू इकडे, बघू, दाखव नाक दाखव. चावला का नाकाला तो? जर त्या टिपाळ्यावरती जर रस बी सांडला ना, तुझा रसच काढे पाटणावरती मग. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे नऊ सप्टेंबर आणि आज वार आहे मंगळवार. तर छान अशी आपल्या ब्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. म्हणजे काल सोमवारी तर मला काही ब्लॉग शूट करायला जमलं नाही, त्याच्यामुळे मग आज मंगळवारी जो काही दुपारपर्यंत ब्लॉग शूट होईल तो लगेच मी आज संध्याकाळी तुम्हाला चार वाजता देईन. आणि खूप सुंदर असं ऊन पडलं आहे. काल सोमवारी पण बऱ्यापैकी ऊन होतं आणि आज मंगळवार तर एकदम मस्त कोवळं ऊन पडलेलं आहे. मंडळी, मोनिश साठी टिफिन वगैरे तर सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. सो चला आता चिन्मयला उठवते आंघोळ करायला. सो आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा मंडळी. हिरो हिरो, हा चिन्मय हिरो, उठा आंघोळ करायला. इथे मोनिशला बनवले मस्त बनाना शेक. धर. आता इथे मोनिशचा डब्बा मस्त रेडी झाला आहे. भाकरी बनवल्यात, इथे अंड्याची भुर्जी, त्याच्यानंतर बोंबलाची चटणी बनवली आणि इथे सलाड, त्याच्यामध्ये गाजर, टोमॅटो, बीट, काकडी, कांदा सगळं दिलं आहे. चलो पॅक करून घेते. आता मोनिशला इथे डब्बा दिला आहे पॅक करून. तर तुझा काय झालं लकी, काय झालं तुझा, काय प्रॉब्लेम काय आहे तुला सांग बघू, काय प्रॉब्लेम आहे तुला, काय आहे का प्रॉब्लेम बोल. देवपूजा वगैरे माझी आवरलेली आहे आणि आता घेतलं आहे मी चाय पिण्यासाठी. आणि या पोऱ्याने ना नुसता गोंगाट भरले. काय भाकरी झाल्याबरोबर या पोऱ्याला मी अर्धी भाकरी दिली, ती पण खाल्ली आणि त्याच्यातून एक घास ठेवलाय फक्त. आता मी चहामध्ये गाठे घेतलेत ना खायला, ते त्याने बघितलेत, मग ते त्याला गाठे पण पाहिजे चहामध्ये खाण्यासाठी. दोन दिवस आम्ही नव्हतो म्हणून आम्ही घर एकदम सुना सुना असेल ना.
हा, मग गोंगाट कमी होता.
काय
गोंगाट कमी होता
गोंगाट कमी म्हणजे आमचं गोंगाट असते का माझा?
तुझा.
वा वा, जाऊ का परत मग?
बर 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 शांत होता एकदम, मस्त एकदम.
हा ग, म्हणजे मी नसल्यावर तुम्हाला पटते का घरात?
नुसती बरोबर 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 बरोबर. कुत्री पण शांत बसली.
लकी रडला नाही का अजिबात?
नाही, अजिबात नाही. बघ नाही रे, शांती होती ना मग. बिस्किट देऊ.
आता जर सावाला गेलो ना तर आता लवकर येणारच नाही, पंधरा दिवस तरी राहणार. करा हँडल सगळ्या गोष्टी मग इथं.
करमलं तरी तू
कला नाही करमणार, करमल ती तुझ्या.
इकडे यायची काय करायला लागली मग. कवा येतो घरा येतो, काय येतो. आपला घर तो आपला घर, मग परका तो परका घर.
बाहेर का फरक असते का?
हा जरूर.
हो, चुकी चुकीची गोष्ट बोलता तुम्ही. काय चापटवेन ना तुला आता, चापटवेन. लबाड चाला लबाड. जे कोण काय खात असेल ना त्याला हे पाहिजे लगेच. चला मंडळी, या आता चहामध्ये गाठे खायला तुम्ही पण. काय बघतोय काय? चल ए चू, आवाज बंद कर, कॉपीराइट व्हिडिओला. बघा आवाज बंद कर, खाशील आता मार तू. काय असते? अरे आवाज बंद कर ना, चाप चापट आता तुला बघ मी. चिन्मय भाकर खाऊन जा ना. अंड्याची भुर्जी बनवले, बोंबलाची चटणी बनवले, भाकर बनवले.
देतोय पटापट, नऊ पन्नास झाले.
काय देऊ बोल?
आपण दे.
अंड्याची भुर्जी आणि भाकर देऊ ना?
नाही.
मग काय देऊ? चाय देऊ का मग?
नाही, दे दे.
चिन्मय लवकर ये. याच्या सोडू कुठे चावले बघा नाकाला.
निशाणच दिली त्यांनी आयुष्यभराची.
बघू इकडे, बघू इकडे, बघू, दाखव नाक दाखव. चावला का नाकाला तो? तू गेला असेल ना पप्पी पी घ्यायला, मग काय नाकाला चावले?
नाही.
दवाखान्यात जाऊन ये जा, इंजेक्शन घेऊन ये जा ना डॉक्टरकडे. बघा लगे उठला बघ, परत परत उठला बघा. नुसतं त्याला आवाज यायची खोटी कणाची का लगे उठे. हां हं कवा चावला रे तुझ्या चिन्मय?
आत्ता.
का आता? अरे देवा, त्याला झोप आलेला, तू त्याला डिस्टर्ब करायला ते दावेला म्हणून पिसायला असेल तो.
घे.
हा
पप्पाची किती वेळा चावली माहिती आहे?
सोनू ना, ते सोनूच्या जवळ त्रास द्यायला गेला का सोनू चावतेच, मी जातच नाही त्याला त्रास द्यायला त्याला. जेवायला काय बनवते दुपारी चिन्मय?
चिकन.
चिकन रस्साचं बनवू, सुका बनवू?
तुका.
सुका चिकन बनवू. चल ठीक आहे, भाकरी तर बनवलं सकाळी. आणि हा बघा खादाड बकडा झोपेतून उठलाय बिस्किट खायला आता.
चप्पल घालून मला ही घालून जातो.
भाऊ काय
माझी चप्पल घालून घे.
जाऊ दे घे ना,
तुटली ही चप्पल.
दुसरी सँडल घाल ना.
शिवून आणले का ते सँडल?
मग आणले ना. तुम्ही चालता कशी मला काही त्याच समजा नाही. त्या दिवशी भिवंडीच्या सँडल आणली, त्याला काही दुसऱ्या दिवशी सँडल बघितली तुटलेली होती.
पप्पा पप्पा पप्पा
हां का दारू बिरू पिऊन येता का लव लवंडत लवंडत रातचे?
पप्पांची कामं
पप्पा का पप्पा का दारू पिते त्या लवंडत येईल. पप्पाचं नाव घेते डायरेक्ट.
बघ, हे बघ, हे बघ, ही अशी
मग ते तुमची चुकी, तुमची, तुम्ही नीट वापरता का चपला?
ही अशी सँडल आहे बघ. हे बघ, ही शिवून आणली ना, ही ही शिवून आणली बघ, फाटली लगेच. काय वापरतो सँडल तुम्ही रोज वापरतो सँडल.
वरती येतं दुसरी सँडल ही बघ इथं आतमध्ये एक, ही बघ.
ती छोटी आहे ती.
<laughs> चिन्मय बारा खोरी करते, बारा खोरी स्वतःची चुकी नाही संडाळी. इथे मस्त एक कारल्याची वेळ झालेली आहे आणि त्या दिवशी पण तुम्हाला दाखवलं नाही का, दोन कारले भेटलेले आपल्याला. आणि इथे वसईच्या अळूची पानं, म्हणजे ही गावठी नाही बरं का, वस ही वसईची अळूची पानं आहेत. आतमध्ये बरी झालेत जरा मोठी मोठी साईज, विदाऊट याची आहेत ती, काय बोलतात त्याला, खताची. आणि तिथे बघा कारले लागल्यात, दाखवते तुम्हाला. हे बघा मंडळी, शिरोला लागलाय. वा वा. <laughs> चला आली तर शिरोला पण भेटला मस्त. तुटले, हाय तुटला. हा बघा किती भारी आहे ना शिरोला. हा भेंडी पण लागलेली, पण भेंडी आता ओझल्यात ती, काय तोडून फायदा नाही भेंडीचा. आणि इथे आपली शिरवल्याची वेळ, ही बघा एकच वेळ आहे ती, पण भरपूर लावलेले आहे मंडळी, पण काय झालं नाही, पाणी पावसात सगळं गेलं. हे बघा इथे दोन आहेत, पण एक कवले आहेत जरा, त्यांची साईज जरा थोडीशी मोठी होऊ देत बरं. हा बघा इथे पण लागलाय. लक्ष नव्हतं ना, म्हणजे बघायला आलीच नाही ना मी एक दोन चार दिवस. हा बघा इथे पण लागला एक मस्त. हा बघा इथे पण लागलाय शिरवला, प्लस इथे दोन लागले छोटे छोटे, यांना अजून वेळ आहे वाढायला. आणि हा शिरवला बघा किती ओझलाय बिचारा, त्याच्याकडे कोणाचं लक्षच नव्हतं. डोकरा झाला तो डोकरा. चला आता असू द्या, बिया आपल्याला बीसाठी कामात येईल तो. डोकरा झालाय शिरवला. पाऊस पडत होता ना एक दोन तीन चार पाच दिवस इतका लगातार पाऊस होता ना मंडळी, त्याच्यामुळे मला अंगणामध्ये पण यायला जमलं नाही. हे बघा इथे पण लागलेत बघा मस्त शिरवले. आणि तुम्हाला सोनूचा आवाज येतोय का? सोनू आपला भुंकतोय नुसता. हा एकच वेळ आहे, त्या एकाच वेळेवरती मस्त शिरवले लागलेत पाच सहा. आता दोन तर काढले त्याच्यातून, दोन जरा दोन शिरवल्यांची साईज जरा मस्त मोठी आहे त्याच्यामुळे. हा बघा इथे पण एक लागलाय शिरवला.
ओके चलो, भरपूर भाजीपाला लावलेला मंडळी, तुम्ही पण बघितलेलं किती देठ वगैरे लावलेले, पण देठ एक पण भेटला नाही बघा, असे देठ झाले सगळे, खराब हो गया खराब. ते सगळं पाण्यामध्ये भरून राहिलं ना इथे, त्याच्यामुळे सगळं खराब झालं ते. आणि इथे आता कारल्याची वेळ आहे मस्त, त्या कारल्याच्या वेळेवर पण कारली लागलेली आहेत. चला बघते कुठे कुठे आहेत ते. आता आलोय मस्त चिकन घ्यायला चिकनच्या दुकानामध्ये. भैयाने मस्त कोंबडी कापली ताजी ताजी. हा हा हड्डी और मांस मिक्स चाहिए, और लिव्हर पेटा डाल दो.
माऊ येऊ.
आता गावातून चिकन वगैरे जाऊन घेऊन आलेली आहे आणि चिन्मयला पाहिजे सुकं चिकन, तर आता घेते बनवायला. आणि मध्येच आता लाईट गेलेली आहे, गावामध्ये वायरमॅन आले आहेत, आता काय प्रॉब्लेम काय झाले काय माहीत नाही. तर आता लाईट पण गेली आहे, आता बघू आली तर ठीक तोपर्यंत, नाहीतर विदाऊट वाटांचंच आपल्याला सुकं चिकन बनवायला लागेल. आणि हा बघा खाऊन किती घाण केली बघा, सगळं क्लीन करून मी गावात गेलेली, सगळं क्लीन करून चिकन आणायला, पुन्हा तसंच करून ठेवलं आता. आणि बारा वाजून दहा मिनटं झालेली आहे, तर चिन्मय एक वाजता बरोबर जेवायला येईल, तर पटपट जेवण बनवून घेते आधी. ओके, तर इथे आता चिकनला फोडणी द्यायला घेतले मी. तेलामध्ये अद्रक आणि लसूण टाकलं आहे, त्याच्यानंतर कांदा टाकला आहे. आता टाकते इथे अख्खा गरम मसाला. आता टाकल्यात सगळे खडे मसाले. हे बघा आता खडे मसाले टाकल्यात. कांदा थोडासा ब्राऊन झाला की लगेच टोमॅटो टाकते. तर आता मस्त चिकन आदवलं आहे, आदवलं आहे मी, हे बघा. आणि आता झाकणावर ठेवलं आहे पाणी. तर मंडळी छान मस्त पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, तळून घेते. तेल पण मस्त तापलं आहे. काय बोलतो काय बोलतो बोल बोल.
एकदाच बोलून दहा जण.
मग आकाशवाणी एकदाच झाली काय दहा वेळा झाली. पुरी बनवले का खस्ता कचोरी बनवले बोलते. आता ती गरम गरम आहे तर ती तशीच असेल ना फुगलेली एकदम. इकडे बघा बापा, जर त्या टिपाळ्यावरती जर रस बी सांडला ना तुझं रसच काढे पाटणावरती मग.
आऊशा ताटामध्ये घेतलं जेवण. ताट जरा मोठा घ्यायचा ना, भरले अख्खा रसाशी तो मेंटल. ही बघ कशी, ही काही उठतच नाही, रातपासून झोपले एका जागेवर त्याच पोझिशनमध्ये सोनू. बाबू उठा, चला जेवायला. कसं लागतं रे चिन्मय?
मस्त वाटते.
मस्त लागतं, आवडलं तुला? मला एक घास भरव.
अरे ते मांस देत नाही, चुरामुरा होत, काय करू?
जास्त पुऱ्या सॉफ्ट झाल्या ना.
धर. नरम आहे.
एक नंबर वाटत ना पुरीसोबत चिकन गरम गरम, एक नंबर मंडळी, एक नंबर. चला आता हे कुठे गेल्यात काय माहिती, यांचा पत्ता नाही यायचा. काय रे चिन्मय, तुला नॉनव्हेज इतकं आवडते तरी पण तुला दोन अडीच वर्ष खाल्ली नाही का? कोणी सांगितलेलं का खाऊ नको म्हणून? काय बोलते का भटजी बिटजी सांगितलेलं आहे खाऊ नको? पोरी बिरीसाठी गंचा, पोरी सांगितलेलं गंजा सोड म्हणून. मध्ये सुरू केला, सुरू केल्यापासून पोऱ्या एक दिवस भाजी जेवायला बघत नाही, एक दिवस भाजी खायला बघत नाही. फक्त गणपतीमध्ये भाजी खाल्ली त्यांनी. ए देऊ का तुला काय पुरी चिकन देऊ? कसं ते ताटाचा हालत करून ठेवले कसा? संध्याकाळी कामावरून आल्यावर दवाखान्यात जाऊन ये, इंजेक्शन घेऊन ये, डॉक्टरला दाखव, नाकावर चावलाय सोनू दे. अरे इंजेक्शन घेऊन ये, काय होईल बिल असं काही सोनू काय बाहेर कुठे जात नाही, पण तू तेलकट वगैरे आपण खातो ना त्याच्यामुळे मग काय होऊ शकतं असं. संध्याकाळी कामावरून आला का पहिले डॉक्टरच्या जा ना, जाम मार कशालाच. पण मला कमाल वाटते चिन्मय तुझी, हातापायाला ठीक आहे चावला तुझ्या ना, हातापायाला कुत्रा चावला तर ठीक आहे ना, नाकाला चावलाय सोनू. बोला आता काय बोलायचं, बरं बरं नाकालाच चावलाय. वेड्या रे वेड्या साप वेड्या बाबू, काय थांब ना, पाय पण ठेवले आता बनवत मस्त तुला देते आता जेवायला पाय. माझ्या लक्कूला पाय देईन मी आता बनवून जेवायला. दोन मिनिटात दोन मिनिटात आणते लगेच. चला आता लक्की सोनूसाठी पण पाय बनवायला ठेवल्यात मंडळी. हे पण गेल्यात बाहेर, हे कधी येतील काय माहिती नाही. आधी लक्की सोनूला जेवायला देते, त्याच्यानंतर मी जेवून घेते, पटकन भांडी घासून घेते आणि मग लगेच व्हिडिओ एडिट करून ते तुमच्यासोबत संध्याकाळी चार वाजता शेअर. हे बघा इथे दोघांसाठी मस्त कोंबडीचे पाय बनवलेले आहेत. चलो चल सोनू रूममध्ये, रूममध्ये चला, चला रूममध्ये, रूममध्ये चला, चला इकडे, दोघांची भांडण होईल नाही तर मग. खाई दे स त्याच्यासमोर येऊ नको, मारेल तुला तो. खाला घे घे, तुझ्यासाठीच आणले, टांगू नको, घे, कोण खाणार आहे ते. बघा डुकाळलंय कसं, बघा डुकाळलंय डुकऱ्या झाला. हॅलो हॅलो खा, तर उलटे बिलटे कसं चोपटा मी तुला जाम मी.
काय लक्ष पण नाही देत बघा आता.
अरे मम्मा, आता तू जा रे, नको मला डिस्टर्ब करू. मग तू कशाला नुसती बोलते मला उलटी नको करू, फुलटी नको करू. मी का आता बाव कलर मी का उलटी करेन का मम्मा? माझ्या फेवरेट जेवण मला भेटलंय ना मम्मा.
या मंडळी, तुम्ही पण जेवायला मस्त चिकन पुरी आणि कांदा लिंबू या जेवायला मस्त. तर मंडळी, आता जेवणं वगैरे आवरलेली आहेत आणि भांडे अजून घासले, कारण की दोन वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि मला अजून व्हिडिओ एडिट करायचा आहे. एडिट करून तो अपलोड करून तुमच्यासोबत चार वाजता मला शेअर करायचा आहे. तर बरं चला, सगळ्यात आधी व्हिडिओचा एंड करते, तेव्हाच कुठे जाऊन मला व्हिडिओ एडिट करून तुमच्यासोबत ती शेअर करता येईल. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.